मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्टला तुम्ही जो रिस्पॉन्स दिलेला आहे त्यामुळे सर्वांचे आभारी. आपल्या या प्रोजेक्टची एन ए ऑर्डर आता आलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी या प्रोजेक्टमध्ये प्लॉट बुक केलेले आहेत त्या सर्वांचे खरेदी खताची प्रोसेस सुरू आहे. तुम्हाला या प्रोजेक्टवर व्हिजिट करायची असल्यास आमची टीम जागा दाखवण्यासाठी उपलब्ध असते. मित्रांनो, या जागेचे वैशिष्ट्य म्हणजे गुहागर हायवेपासून चालत अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. हा पूर्णपणे लाल मातीचा प्लॉट असून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड देण्यात आलेला आहे. तुम्हाला प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा मिळतो आणि या प्रोजेक्टवर बँकेकडून पन्नास टक्के लोन उपलब्ध आहे. प्रत्येक प्लॉटला चिरा दगडाची बाँड्री करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पाण्यासाठी मोठी विहीर उपलब्ध आहे आणि लाईटीचे पोल आपल्या जागेच्या जवळ आलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मार्गताम्हाणे ही मोठी बाजारपेठ आहे. इथे सर्व प्रकारचे घरगुती सामान उपलब्ध आहे आणि मार्गताम्हाणे इथे बसस्टॉप असल्यामुळे मुंबई पुण्याहून तुम्हाला खाजगी बस किंवा एस टी बसने इथे सहज येता येते. या प्रोजेक्टपासून जवळच इंग्लिश स्कूल आणि कॉलेज देखील आहे. कायमस्वरूपी राहण्यासाठी या जागेची निवड नक्कीच करता येईल. तुम्हाला इथे घर बांधून हवे असेल तर आम्ही नक्कीच मदत करू. प्रेक्षणीय स्थळांपैकी गुहागरचा समुद्र या प्रोजेक्टपासून अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि हेदवी गणपती मंदिर आणि वेळणेश्वर समुद्रकिनारा पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरती आहे. तेव्हा मित्रांनो, अशा या सुंदर ठिकाणी जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.